नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की गाजर लागवड तंत्रज्ञान, गाजरासाठी लागणारं हवामान, जमीन, गाजराच्या जाती, लागवड, खत आणि पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन, तसेच गाजरावरील कीड आणि रोग नियंत्रण संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, गाजरामध्ये अजीवनसत्व भरपूर प्रमाणात आहे आणि त्याचा आहारामध्ये नियमित उपयोग केल्यास दृष्टीदोष होत नाही. गाजराचा उपयोग सूप, सॅलड, लोणची, हलवा, जेली इत्यादी पदार्थ तयार करण्यासाठी करतात. गाजराच्या चकत्या करून सुकवून त्या साठवल्या जातात आणि कॅनिंग केल्या जातात. आता गाजरासाठी हवामान बघितलं तर गाजराला आकर्षक रंग येण्यासाठी तापमान 15 ते 20 अंश सेल्सिअस असावे. गाजराच्या उत्तम वाढीसाठी 18 ते 24 अंश सेल्सिअस तापमान अतिशय पोषक आहेत. आता गाजरासाठी जमीन बघितली तर गाजर जमिनीमध्ये वाढणारे मूळ असल्यामुळे जमीन मऊ भुसभुशीत गाळाची आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी असावी. जमिनीचा सामू 6 ते 7 इतका असावा. आता गाजराच्या जाती बघितल्या तर अनेक संशोधितसुद्धा जाती आहेत. त्यापैकीच काही ज्ञानते, चांदणी, पुसा केसर, पुसा मेघाली आणि जास्त उत्पादन देणाऱ्या ज्या जाती आहेत त्याची लागवड शेतकरी बांधवांनी केली पाहिजे. आता गाजराची लागवड जर बघितली आपण तर महाराष्ट्रामध्ये गाजराची लागवड खरीपामध्ये जून जुलै आणि रब्बीमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर अशा दोन्ही हंगामामध्ये करतात. रब्बी हंगामातील गाजरं हे जास्त गोड आणि उत्तम दर्जाचे असतात. गाजराची लागवड हाताने बी फेकून करतात. पांभरीने बी पेरल्यास दोन ओळीमध्ये 30 ते 45 सेंटीमीटर इतके अंतर ठेवावे आणि दोन रोपामधील अंतर 9 सेंटीमीटर ठेवावे. आता सरी वरांबा पद्धतीने लागवड केल्यास 30 बाय 15 सेंटीमीटर किंवा 45 बाय 15 सेंटीमीटर इतक्या अंतरावर करावी. 1 हेक्टर क्षेत्रासाठी सुमारे 4 ते 6 किलो इतके बियाणे लागते. आता गाजरासाठी खत व्यवस्थापन बघितलं तर जमिनीच्या पूर्व मशागतीच्या वेळी 20 ते 30 गाड्या शेणखत मिसळून द्यावे. गाजराच्या पिकाला प्रति हेक्टरी 80 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 60 किलो पालाश द्यावे. नत्राची अर्धी मात्रा आणि संपूर्ण स्फुरद तसेच पालाशची मात्रा पेरणीपूर्वी द्यावी. नत्राची उर्वरित अर्धी मात्रा लागवडीनंतर 20 दिवसांनी द्यावी. आता पाणी व्यवस्थापन बघितलं तर बियाणे पेरण्यापूर्वी वाफे आधी ओलावून घ्यावेत आणि 2 दिवसांनी वापसा झाल्यावर बी पेरावे. बियाण्याची पेरणी केल्यानंतर लगेच हलके पाणी द्यावे. हिवाळ्यामध्ये 7 ते 8 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. गाजर काढण्यापूर्वी 15 ते 20 दिवस पाणी देणे बंद करावे, कारण गाजरामध्ये गोडी निर्माण होते. या उलट पाण्याचे प्रमाण जास्त झाले तर गाजरामध्ये तंतुमय मुळांची जास्त वाढ होते आणि गाजराच्या पिकाला वारंवार पाणी दिल्यास गाजरं हे पानचट होतात.
त्यानंतर ज्यांच्याकडं ड्रीप आहे किंवा सिंचन प्रणाली वेगळी आहे किंवा आधुनिक तंत्रज्ञान जे शेतकरी बांधव वापरतात त्यांनी पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीने केले पाहिजे. त्यानंतर आंतरमशागत जर बघितली तर साधारणतः 2 ते 3 खुरपणी करून शेत हे तणविरहित ठेवले पाहिजे. त्यानंतर गाजराची काढणी आणि उत्पादन बघितलं तर गाजरं हे चांगली तयार व्हावीत म्हणून काढणीपूर्वी पिकाला 15 दिवस पाणी देण्याचे बंद करावे. कुदळाने खोदून किंवा हाताने उपटून किंवा नांगराच्या सहाय्याने गाजराची काढणी करावी. गाजरावरील पाने कापून गाजरे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावीत. गाजराचे प्रति हेक्टरी उत्पादन साधारणतः 200 ते 300 क्विंटल इतके मिळते. आता गाजरावरील कीड आणि रोग आपण बघितला तर गाजरावरील जी महत्त्वाची कीड आहे ती म्हणजे तुडतुडे आणि सोंड्या भुंगा या किडींचा प्रादुर्भाव होतो आणि या किडीच्या नियंत्रणासाठी 10 मिली मॅलेथिऑन 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून पिकावर फवारावे. त्यानंतर रोग बघितल्या तर करपा आणि भुरी ही महत्त्वाचे रोग आहेत. त्यापैकी आपण करपा बघितला तर पानावर तांबूस डाग पडतात आणि या रोगाच्या नियंत्रणासाठी 1 किलो बियाण्यासाठी 3 ग्रॅम थायरम किंवा कॅप्टन चोळावे किंवा डायथेन M45 25 gram 10 litre पाण्यात मिसळून फवारावे. आणि त्यानंतर भुरीसाठी, कारण भुरी हा बुरशीजन्य रोग असून या रोगामुळे गाजराच्या पानावर पांढऱ्या रंगाचे डाग पडतात. या रोगाच्या पिकावर गंधकाची धुरळणी करावी. गाजराला बाजारात मोठ्या प्रमाणावर मागणी असते. गाजरामधून सुद्धा लाखो रुपयाचं उत्पादन घेता येते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास किंवा सेंद्रिय शेती करून उत्पादन खर्च कमी केल्यास गाजरामधून शेतकऱ्यांना चांगला फायदा होऊ शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.